कोरोनामुळे 2 वर्षानंतर जनावरांची मोजणी झाली. वन्य प्राणी दिवसातून एकदाही स्वप्रांतील तलावावर पाणी प्यायला येतात. काही प्राणी रात्री धान्याच्या शोधात बाहेर पडतात. ओळीत वसलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यात अजिंठा पर्वतावर बुद्ध पौर्णिमेच्या चंद्राच्या तेजस्वी प्रकाशात प्राण्यांच्या गणनेसाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी 43 उत्तरेकडील मानवाकृती तयार करून त्याजवळ 43 मचांग तयार केले होते. बिबट्यांची संख्या 17, श्रीमंत अस्वल 29, रानडुक्कर 174, सायल 9 अशी नोंद झाली आहे. ससा 33, मेंढ्या 7, नीलगाय 114, मोरलांडोर 66, चिंकारा 2, जंगली मांजर 4, माकड 42, काळवीट 2, हरिण 17, खवली मांजर 5, मसन्याद 6, लांडगा 1 अशा प्राण्यांचा समावेश होता. ज्ञानगंगा वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात आहे. हे अभयारण्य बुलढाणा शहरापासून 28 किलोमीटर आणि खामगाव शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. ज्ञानगंगा नदी जवळच आहे. ज्ञानगंगा अभयारण्य सुमारे 500 क्षेत्रावर पसरलेले आहे. 205 चौरस किलोमीटर हे अभयारण्य महाराष्ट्राच्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. या अभयारण्यात 2 तलाव आहेत. वन्य प्राणी या तलावाच्या पाण्याने आपली तहान भागवतात. या अभयारण्याचा काही भाग खामगाव जंगलात येतो. विभाग आणि काही क्षेत्र बुलढाणा वन्यजीव विभागाच्या अंतर्गत येते. म्हणून ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाणा आणि खामगाव या दोन्ही श्रेणीमध्ये विभागले गेले आहे. याशिवाय बुलढाणा वन्यजीव विभागाने बुलढाणा परिक्षेत्रात अनेक कृत्रिम तलाव बांधले असून येथील प्राण्यांची पाण्याची समस्या सुटलेली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.